नमस्कार, मी किरण. Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते लोकप्रिय आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 14 गाव विभागीय कार्यालयाचे आणि माथाडी कामगार सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय माथाडी कामगार सेना अध्यक्ष सचिन गोळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी मनसे जिल्हा अध्यक्ष प्रकाशदादा भोईर, उपजिल्हा अध्यक्ष योगेश रोहिदास पाटील, दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील, शहर संघटक तकदीर काळण, माजी नगरसेवक व उपशहर अध्यक्ष प्रभाकर जाधव, 14 गाव विभाग अध्यक्ष विजय पाटील तसेच विभाग क्रमांक 12चे अध्यक्ष रोहित गुलाब भोईर, उपविभाग अध्यक्ष समीर कोंडाळकर, समस्त मनसे पदाधिकारी आणि नवनियुक्त माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष संदेश पाटील आदी सर्व सहकारी उपस्थित होते. Bureau report, global Maharashtra 24 news, 14 गाव, ठाणे, महाराष्ट्र. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 न्यूज. धन्यवाद.